नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं एका नवीन व्हिडिओमध्ये. रात्रीचे 9:30 वाजले, सर्वांना गुड इव्हनिंग. तर आज कामावरून उशिरा आलो आहे थोडा, तर बाजार आणायचा बाकी होता, थोडा बाजार आणला. तर आज कणसं पण आणले, तर मक्याचे कणसं आणले, तर 2 उकडायला टाकले, एक बाकी आहे. तर मस्त लागतात कणसं एकदम छानपैकी. तर 20 रुपयाचे 3 भेटले. तर इथं आणली मटकी आज, तर मटकी भेटली अर्धा किलो 62 रुपयाची. आणि बाजरीचा आटा आणला आहे, ते 20 रुपयाचा अर्धा किलो. आणि हे भेटलं आहे साबुदाणा 72 रुपये किलो. तर साबुदाणा थोडा स्वस्त आहे, 1 किलो 72 रुपयाला. हा काय तू मिठाची पुडी खूप महाग झाली, तर पहिले 2 रुपयाला भेटायची, तर 28 रुपयाला भेटते. तेव्हा कशी 2 रुपयाला भेटायची ना, 1.5 रुपये 2 रुपये
2 रुपये किलो ना आणायचे मी.
अर्धा किलोची राहायची ती पुडी.
पुढे नाही, मोकळं मोठं पीठ आणायचे ना 2 रुपये किलो ना.
हा का, हे 50 रुपयाचं. काय रे बाळा, कपडे का म्हणून नाही घातले तू? तर इकडे डाळ शिजत घातली आज, आणि इकडे मक्याचे कणसं शिजत घातले. तर आज केली बाजरीची भाकर. आणि इकडे अन्वी खेळते. अन्वी खूप येड्यासारखी करत होती. अरे अन्वी
आज बाळा येड्यासारखं करते, बाळाने नाही काय आणि खेळू राहिले.
हा का, आज मस्त खेळू राहिली का आणि हुशार झाली का आणि?
पण बाळाला वाट जाऊ राहिली ना, चावू राहिली काय
हा का, बाळाला का म्हणून चावली? आणि इकडं पाय, तेव्हा लात मारू राहिली का त्याला?
सकाळी
लात का मारू राहिली? फटके खायचे तुला?
ते नाही का ते दांडावर त्या माणसाला रपकन त्याच्या पाठीत हाणला जोरात, मग कुठून हाणलं मी नेमकी इकडे दाट.
हां, त्याला कपडे घाल ना, कावा सांगायचं तुला कपडे घालायचे त्याला. तर शिवमला कपडे घालायचं काम चालू आहे आता. तर घरी काल जो बल्ब पण यायला होता तो पुन्हा उडाला, 2 दिवसच टिकला. तर आता क्रॉम्प्टनचा घेतला आहे, पण घरी नाही याला काल न्यायचा होता.
घर तू म्हणे आता तो पण उडाला.
मग 2 दिवसात उडाला म्हणे.
मग आता कोणता लावलाय?
आता काय माहिती कोणता आणलाय. बल्ब टिकून नाही राहिले काय, कस काय उडत असून
काय प्रॉब्लेम झाला? लय बल्ब कसं काय उडू राहिला? आताच नाही आला तो बल्ब.
माहिती. 9:30 वाजले.
जेवायचंय काय तुझं? माझं पाय डोकं जाम केलंय आपण. गप्प राहू दे ते.
काय झालं?
बस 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 बस, काय सुधरून नाही देते. तेव्हापासून मला 8 वाजेपासून भूक लागेल तिथे.
हा, लाव नक लाव.
भांडण करू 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 लक्ष. आता बाळांना हे काढून दे, याच्यातले साबुदाणे काढून दे. ते कच्चे खायचे का तुला? कच्चे खायचे ठीक आहे, आपण सकाळी साबुदाणे शिजवू.
शिट्टी झाली पाय, झाले असं ना आता.
वासच नाही आला अजून कांसाचा लगेच म्हण.
हा, वास येतो का कांसाचं? शिजले असं ना आता. 4 शिट्टे झाल्या ना. हा ना राणी. काल कसे वोट केलं, वोट मतदान. इथं पण भरपूर मशीन बंद पडले होते. चांगले चालले नाही मशीन कुठं.
मुद्दामून केले ते.
हा, मुद्दाम नाही केलं.
तुम्हाला नाही माहित मग.
जुने मशीन आहे ते,
आ
जुने मशीन आहे, नवीन नव्हते आणले. हे कोणाला डाळ शिजत घातली?
ही बाळाला खाले, या ही आईला खाले, ही बाळाची इथे आपले.
हा का? अरे शिवम, काय करतो?
ते बाजू ती कच्ची साबुदाणे खाऊ लागले.
हा, आता शिजला असं.
ठीक आहे, असं वास आला.
हा, आता वास आला, वास घेऊन पाहिला.
याचा वास घ्यायचा, या वाफ येते ना, तर वास घ्यायचा कधी पण, म्हणजे कळत शिजलंय बा.
हा हा,
वास आला.
शिजला ना.
येत नाही अजून, थांब.
किती गरम हो राहिला आज.
जा ना तिकडे, फॅन बंद केला वाटतं.
फॅन का हेच दिवा नाही लावला का?
दिवा किती वाजले पाहा ना घड्याळ. 6:30ला देवा बसले होते.
हा का? काय झालं रे, भांडणं काऊन करू राहिले?
दीदी मारते ना मी. नको ना त्याच्या वाट जाऊ दीदी.
<laughs> भांडणं नका करू. तर मित्रांनो, गरम खूप होतंय. टेबल फॅन घ्यायचा होता, पण काय आता मूड नाही सध्या. भाडं द्यायचं आलंय, भाडं जवळ आलंय, नाही तर टेबल फॅन घेतला असता. तर 4-5 हजार रुपये आता भाडं द्यावं लागणार आहे. या हप्त्यात अर्निंग नाही झाली, कंपनी ऑर्डरच देऊ नाही राहिली बरोबर. एक एक लॉक तुटू राहील फक्त. तर मित्रांनो, थोडी आता माझी 7:30 चालू झाली पुन्हा. तर भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत bye bye, okay, thank you.